यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर यांच्या त्या व्हिडिओने खळबळ. यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रमुख नेते मुबारक तंवर यांनी काँग्रेस अंतर्गत तिकीट वाटपात चंद्रपूर लोकसभेसाठी जो घोळ चालू होता त्यावर विजयभाऊ वडेट्टीवार साहेब यांच्यावर व काँग्रेस पक्षावर, पक्षाच्या नेत्यावर आपल्या खास सडेतोड शैलीत टीका केली म्हणा किंवा सत्य बाजू मांडली. तो व्हिडिओ पाहता चंद्रपूर पासून तर मुंबई व दिल्ली पर्यंत त्या व्हिडिओने खळबळ उडाली. या व्हिडिओमध्ये चंद्रपूर लोकसभेच्या तिकीट संदर्भात टीव्ही चॅनलवर चाललेल्या तमाशा आणि काँग्रेसची होणारी पिछेहाट याबद्दल मुबारक तंवर यांनी सडेतोड मत व्यक्त केले. पाहूया आपण त्या व्हिडिओमध्ये मुबारक तंवर यांनी निश्चित काय बोलले ते. सावळी सदोबा प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
नमस्कार, विजयभाऊ वडेट्टीवार. आपण मला ओळखत नसाल, पण मी मुबारक तंवर, यवतमाळ जिल्हा परिषदचा माजी उपाध्यक्ष तथा निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा एक प्रमुख कार्यकर्ता. आपण आमच्या पैनगंगा प्रकल्पाच्या निमित्ताने या अधिवेशन काळात एक पत्र आमच्या बाजूने दिलं, त्याबद्दल पहिले मी तुमचा आभार व्यक्त करतो. आणि तुमचा आभार व्यक्त करायला अधिवेशन काळात आम्ही तुमच्या रूमवर 2 वेळा आलो, पण आपली भेट झाली नाही. परंतु त्यासोबतच माजी खासदार स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर यांच्या सौभाग्यवती धानोरकर ताई, प्रतिभाताई धानोरकर यांनी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना पत्रसुद्धा दिलं आणि आम्ही 50 गावचे लोक आमरण उपोषणाला बसले असताना सुद्धा त्या रात्रीच्या सुमारास अनेक उपोषण मंडपात त्यांनी भेटी दिल्या. आणि मी खासदार, मी आमदार असेल अथवा नसेल, परंतु मी सदैव निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष सोबत राहील, सामान्य लोकांसोबत राहील, हा शब्द त्यांनी आम्हाला दिला. त्यामुळे त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. आपला पक्षांतर्गत विषय आहे, तसं पक्षाच्या पातळीवर पाहिलं तर मी शरद पवार गट राष्ट्रवादी म्हणून काम करतो आहे. भविष्यात युतीचं काम करायचं काम पडलं तर करेल, परंतु गेल्या 2-3 दिवसापासून तिकीट संदर्भातलं आपलं जे सगळं TV चॅनलवर तमाशा चालू आहे ते योग्य वाटत नाही. आजपर्यंतचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. यवतमाळचे आमचे स्वर्गीय आमदार निलेश भाऊ पारवेकर असेल किंवा इकडं राजू सातव साहेब खासदार असेल हिंगोलीचे, हे आपल्या काँग्रेस पक्षाचे आहेत. ते जेव्हा अचानक वारले त्यानंतरच्या निवडणुकीत त्यांच्या पत्नींना उमेदवारी देण्यात आली. हाच नियम इथं जर आपण लागलं तर बाळूभाऊचे 5 वर्ष पूर्ण व्हायचे होते आणि त्यामुळे त्यांच्या पत्नीला ही उमेदवारी द्यायला पाहिजे. याच्यामध्ये कुठे आडकाठी आणायला नको असं माझं मत आहे. त्यांच्याशी माझं काही, मी त्यांचा कार्यकर्ता नाही, पण एक नाही, पण एक सर्वसामान्य नागरिकामध्ये जे आपल्याबद्दलची जी चर्चा आहे ते मी सांगण्यासाठी आपल्या पुढं आलो. साहेब, आपल्या मुलीला तुम्ही जिल्हा परिषदला उभं करावं, नगरपालिकेला नगराध्यक्ष बनावं, जिल्हा परिषद अध्यक्ष बनावं, आमदार बनवावं, नंतर लोकसभेसाठी उतरावं. म्हणजे आपण मोठे नेते झालं म्हणजे आपण सरळ म्हणजे राजाच्या पोटातून राजाच तयार होतो असं काय विचार करता? सर्वसामान्यांना नाही काय देत नाही? आज त्या महिलेमागं, प्रतिभाताई धानोरकरच्या मागं कोण आहे? अहो, आपला पक्ष आपण उभे राहिलं पाहिजे. हे तर हे सर्वसामान्य नैसर्गिक नियम आहे साहेब. आणि आपण काँग्रेस पक्षाचं एवढं मोठं नाव घेतो आहे आणि आपल्यासारख्या लोकांपायीच हे काँग्रेस जे आहे ना, आज ते असं पिछेहाट काँग्रेसची होत आहे. आपण पक्षाच्या ऐवजी आपण आपल्या घरातलं, आपल्या स्वतःचं याच्यापेक्षा आपण भलं पाहत नाही, म्हणून काँग्रेस आज मागं चाललेली आहे. मी तुमच्यावर टीका करायला इथं आलो नाही, परंतु वडेट्टीवार साहेब, आपण एक महाराष्ट्रातले एक आक्रमक नेते म्हणून आपलं नाव आहे, एक अभ्यासू नेते म्हणून आपलं नाव आहे आणि आपण एक लोकसभेच्या तिकीटसाठी निवडून येणारी तिकीट प्रतिभाताई धानोरकर म्हणजे सुधीरभाऊ मुनगंटीवार पुढे आपलाही टिकाव लागणार नाही, आपल्या मुलीचं काय, आपला सुद्धा टिकाव लागणार नाही. सुधीर भाऊचं काम, त्यांचं काम करण्याची जी पद्धत आहे, परंतु प्रतिभाताईबद्दल लोकात त्यांचे मिस्टर 5 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी ते एक्सपायर झाले बा, म्हणून त्यांच्या पत्नीबद्दल एक सहानुभूती आहे. आणि प्रतिभाताई स्वतः आमदार आहे, ते टॅलेंट त्यांच्यामध्ये आहे आणि वरून समाज एवढा मोठा पाठीशी उभा आहे. आपण त्या समाजाला डावलून, त्या लोकांच्या भावना डावलून फक्त आपलं घराचं टिमटिम वाजवण्यासाठी जर हे करत असाल, ते फार मोठी आपण घोडचूक करत आहात. आपली आलेली तिकीट, आपल्या हातात पक्षाच्या कोट्यात असलेली तिकीट, उद्याच्या विजयाची खात्री असलेली तिकीट आपण आज मातीमोल करायला निघाले आहे. माझा राग आला असेल तर मला माफ करा. तुम्ही मला ओळखत नाही, मी तुम्हाला ओळखत नाही, फक्त टीव्हीवर पाहिलं तेवढीच तुमची माझी ओळख आहे. परंतु एक योग्य गोष्ट, एक चांगली गोष्ट तुमच्या कानापर्यंत पोहोचावी या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पाठवत आहोत. आपण मोठे नेते आहात, माझ्यासारखे अनेक सर्वसामान्य चिल्लर कार्यकर्ते आम्ही तुमच्याकडे भरपूर असतील, परंतु साहेब खरं बोलण्याची कोणाची हिंमत नाही. मला पक्षाकडून काही मागायचं नाही आहे, मला काही निवडणूक लढवायची नाही. माझा पैनगंगेचं आंदोलन जीवन ठेवण्यासाठी जो जो व्यक्ती, जो जो नेता मला मदत करेल, मी त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. उद्या प्रतिभाताईला जरी तिकीट दिली तर आम्ही पहिले आमचा पैनगंगा प्रकल्पाचा मुद्दा त्यांच्या पुढे मांडू. आणि तुम्ही जरी असले, तुमचा विषय तुम्ही काढून टाका, एक खासदाराच्या, स्वर्गीय खासदाराच्या पत्नीला तुम्ही डावलून स्वतःच्या मुलीचं भलं करण्यासाठी, तुमचं भलं करण्यासाठी राजकारणात जर तुम्ही तिकीट मिळवत असाल तर माझ्यासारखा स्वाभिमानी माणूस आम्ही कोणालाही मतदान करू, पण तुमच्यासारख्या व्यक्तीला आम्ही मतदान करणार नाही, कारण हा तुम्ही महाराष्ट्राशी द्रोह करत आहे, काँग्रेस पक्षाशी द्रोह करत आहे. माझं एक छोटंसं एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सूचना केली. माझ्या बोलण्यात जर तुम्हाला काही वाईट वाटलं असेल तर पहिले मी तुमची माफी मागतो, परंतु आपण आमच्या भावनाचं, मी हे एकट्या मुबारक तंवरच्या भावना तुमच्या पुढे नाही मांडल्या, या सर्वसामान्य चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील लोकांच्या भावना मी तुमच्या पुढे मांडल्या आहे. एवढंच आपण विचार करावं. तुम्ही माझे नातेवाईक नाही, दुश्मन नाही, प्रतिभाताई माझे नातेवाईक नाही, दुश्मन नाही, पण एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मला काय वाटते ते मी तुमच्यापुढे मांडलं. आपण माझं ऐकसाल आणि प्रतिभाताई धानोरकरच्या तिकिटीसाठी आपण स्वतः प्रयत्न कराल एवढी विनंती आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.